अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. आज मी आपल्याला गायत्री मंत्र कोणी म्हणावा, कधी म्हणावा, कसा म्हणावा, महिलांनी गायत्री मंत्र म्हणावा का, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गायत्री मंत्र कशासाठी म्हणत असतो? माता गायत्री. गायत्री मंत्र हा सगळ्या मंत्रातला राजा आहे. सगळे मंत्र मध्ये सगळ्यात पॉवरफुल मंत्र असेल तर गायत्री मंत्र. गायत्री मंत्राचा उपयोग खूप ठिकाणी होतो. आपण जेव्हा महाराजांना नैवेद्य दाखवतो, गायत्री मंत्र तीन वेळेस मंत्र म्हणतो, तुळशीचं पान घेऊन गायत्री मंत्र म्हणतो आणि महाराजांना नैवेद्य दाखवतो. आपण पण जेवण करताना गायत्री मंत्र आहे तो म्हणायला पाहिजे. खूप ठिकाणी चित्रावती घालता. जे ब्राह्मण लोक आहेत ते मुंज केल्यानंतर, मुंज जेव्हा होती आठव्या वर्षी मुंज होती, माझी मन मुंज झाली होती, मुंज झाल्यानंतर कानामध्ये मंत्र सांगितला जातो, गायत्री मंत्र. आणि जेवण आपण जेव्हा करतो तेव्हा हे जेवण जे अन्न आहे ते आपल्याला ह्या सृष्टीने दिलेलं आहे, त्यांच्यासाठी समर्पण भाव येण्यासाठी गायत्री मंत्र तीन वेळा म्हणून पाणी हे करून आपण करत असतो. आणि गायत्री मंत्र म्हणताना त्याची ताकद खूप आहे. सगळ्या मंत्रांचा राजा म्हणजे गायत्री मंत्र आहे. गायत्री मंत्र कोणीही म्हणू शकतो, पण त्याची एक गायत्री मंत्र म्हणण्याची एक पद्धत आहे. आपण जेव्हा गायत्री मंत्रचा उपयोग कशासाठी होतो, तुम्ही जेव्हा कोणाकडे जर जेवण करायला गेले असाल आणि ते जर तुम्हाला आग्रह करत असाल, ते आग्रह करत असेल आणि तुम्हाला जर जेवायचं नसेल तर तुम्ही गायत्री मंत्र म्हणून जेवण करू शकता. गायत्री मंत्र म्हटल्याने आपली जी बुद्धी आहे ती बुद्धीची तीव्रता वाढते, एक वाचा शक्ती प्राप्त होते. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् किंवा ओम भूर्भुवः स्वः असं पण म्हणता. तुम्ही कोणत्याही पद्धतीने म्हणा. आता आपले भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये एवढे राज्य आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे जेवण केलं जातं, पण ते जेवणच करताना स्वयंपाक तसाच करता ना, जेवणच करता ना ते. त्या पद्धतीने मंत्र तुम्ही कोणत्याही पद्धतीने म्हणावा, पण जर रोज गायत्री मंत्र जर तुम्ही रोज जर म्हटला तर चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येतं. महिला पण गायत्री मंत्र म्हणू शकता, काही ठिकाणी महिला नाही म्हणत, काही ठिकाणी महिला म्हणता, तर आपापल्या इच्छेनुसार तुम्ही म्हणू शकता. कारण की गायत्री ही माता आहे आणि मातेचाच मंत्र मातेने नाही म्हणावं असं काही नाहीये. तुमच्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊ शकता, तसे तुम्ही सुज्ञ आहात. गायत्री मंत्र जर रोज तुम्ही जर म्हटला तर आपल्याला एक वाचसिद्धी प्राप्त होती. आता गायत्री मंत्राबद्दल एक कथा असेल, एक गायत्री मंत्राबद्दल जो अनुभव आहे तो मी तुम्हाला आज सांगतो, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला समजेल गायत्री मंत्राची ताकद किती आहे. एका गावामध्ये अकबर बिरबल, तुम्हाला त्या कथा माहितीच आहे, त्यातली एक कथा आहे. एक गाव होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण होता. तो जो ब्राह्मणाचं कर्तव्य काय आहे, वेद पढणं, ज्ञान घेणं, ज्ञान लोकांना सांगणं, मंत्र उच्चार करणं, मंत्राग्नी करणं, हे ब्राह्मणांचं काम आहे. पण तो ब्राह्मण त्याचं जे काम आहे ते न करता तो अं, घरोघरी भिक्षा मागायचा, परत तो त्याचं वेद अध्ययन करत नव्हता. मग तो अकबर असा बसलेला होता, तो एका ठिकाणी बसला आणि तो भीक मागायचा, अक्षरशः भीक मागायचा. मग अकबराने बघितलं, अकबराने बोल बोलवलं की तुम्ही ब्राह्मण असून तुम्ही का बरं भीक मागताय, तुम्ही वेद अध्ययन करा, तुम्ही लोकांना शिकवा, मंत्रोच्चार करा, तुम्हाला जेवढं ज्ञान देता येईल तेवढं लोकांना ज्ञान द्या, तुम्ही ब्राह्मण आहात. तो म्हटला नाही, त्याच्या मनात थोडा आळस होता. आळस हा महान शत्रू. तुम्हाला कितीही येत असले, तुम्ही खूप ज्ञानी जरी असला आणि आळस जर तुम्हाला असला, तुम्ही सगळे संपलं तुमचं, शून्य तुम्ही. तुम्ही जर आजचं काम उद्यावर करत असला, शून्य तुम्ही. अकबर म्हटलं एक काम कर, तू असं भीक मागू नको, तू रोज शंभर माळी जप करायचा, शंभर माळी जप करायचा आणि शंभर माळी जप जेवढा जेवढा माळी जप करणार तेवढे तुम्ही तुला पैसे देणार. अकबराने त्या ब्राह्मणाला सांगितलं. मग तो ब्राह्मण म्हणतो आता मी कोणाचा जप करू? मग अकबर म्हणे तुझ्या इच्छेप्रमाणे तू काय कर, सर्वात श्रेष्ठ जो मंत्र आहे तो गायत्री मंत्र आहे तुमचा, म्हणजे सगळ्यांचा. गायत्री मंत्राचा रोज शंभर माळी कर. तो रोज शंभर माळी करायच्या, दिवसभरापासून कसं सकाळीच बसायचं, शंभर माळी करायच्या आणि संध्याकाळच्या वेळेस खजिनदाराकडून पैसे घेऊन जायचे, जेवढ्या माळी झाल्या तेवढे पैसे घेऊन जायचे, पण भीक मागायची नाही.
अकबराने सांगितलं, मी तुला तुम्हाला पैसे देईल, सगळं सगळ्या वस्तू सगळ्या देईल, फक्त तू रोज शंभर माळी करायचे, बाकी काही काम करू नको, तू शंभर माळी कर फक्त. तो ब्राह्मणाला ब्राह्मण ओके ठीक आहे म्हटला. पहिला दिवस चालू झाला, त्यांनी गायत्री मंत्र आहे मनापासून, कोणतीही गोष्ट मनापासून जर केली त्याचं फळ भेटत असतं. त्याला वाटलं आता भीक मागण्यापेक्षा आपण मंत्र जप करूया. तो रोज शंभर माळी आहे, पहिले अकरा माळीपासून सुरुवात केली, अकरा माळी, एकवीस माळी, एकावन्न माळी, शंभर माळी, असं करत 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 त्याची जपाची संख्या होऊ लागली. पण बिरबल त्यांना म्हटला की तुम्ही त्यांना असे डायरेक्ट पैसे न देता त्यांच्याकडून काहीतरी काम करून घ्या. मग ते म्हणे तुम्ही जप करा म्हणे. जप करू लागले करू लागले, तो ब्राह्मण जप करू लागला करू लागला आणि एक वेळ अशी आली, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष, आणि एक सहा महिन्यानंतर ब्राह्मणांनी त्या अकबराकडून पैसे घेणं बंद केले. तो येतच नव्हता याच्याकडे मागायला. सहा महिन्यानंतर जो गायत्री मंत्राचा उच्चारण आहे, गायत्री मंत्राचा जप आहे, तो खूप वाढू लागला, खूप वाढला, खूप जप झाला. जप झाल्यानंतर त्या ब्राह्मणाला वाचा सिद्धी प्राप्त झाली आणि तो लोकांचे जे लोक त्याच्याकडे येत होते, गुरुजी म्हणून, गुरु म्हणून लोक त्याच्याकडे काही त्याच्या समस्या घेऊन लोक यायचे, तो त्या समस्याचं निवारण करायचा आणि लोक त्यांना काही शिधा असेल, दक्षिणा असेल, लोक देऊ लागले. मग लोकांनी दिल्यानंतर अकबर कडून घ्यायची गरज नाही. आणि एक दिवस असा आला खूप, आणि तो जो ब्राह्मण होता तो प्रत्येक गावी जायचा, एका ठिकाणी थांबत नव्हता. प्रत्येक गावी गेल्यानंतर त्याची जी एनर्जी आहे, त्याची जी ऊर्जा आहे ती खूप वाढली, तेज वाढलं, तेज. लोक त्याच्या आजूबाजू लोक जमायला लागले, लोक त्याच्या दर्शनासाठी, पाद्यपूजन करण्यासाठी, दर्शनासाठी लोक खूप वेळ थांबू लागले. मग एक वेळ काय झालं, अकबर आणि बिरबल असेच गावात फेरफटका मारू लागले. मग त्यांनी बघितलं की एक खूप मोठा साधू आला गावामध्ये, खूप मोठा साधू साधू आला आणि तो वाचा सिद्धी आहे, तो जसा बोलेल तसं होत असतं. मग अकबराला नवल वाटलं. मग अकबराने काय केलं, त्या साधूकडे गेला आणि साधूकडे गेल्यानंतर अकबराने नमस्कार केला, पाया पडला आणि नंतर मग बिरबलाने बिरबलाने पण पाया पडला. मग अकबर आणि बिरबल बाहेर आले. ते अकबर म्हणू लागला की किती मोठा साधू आहे, तर हा खूप दिवस खूप खूप लांबून आलेला आहे आणि गावात आल्यानंतर किती गर्दी झाली आहे, खूप गर्दी जमा झाली, लोकांच्या समस्या, लोक दर्शनासाठी येऊ लागले, पाद्यपूजन करू लागले, लोक काही त्यांच्या हस्ते दान देऊ लागले त्या ब्राह्मणाला. आणि तो ब्राह्मण नाही म्हणत होता तरी लोक त्याला दान देऊ लागले. हे बघून अकबराला आनंद वाटला. अकबर म्हटला, हे साधू कुठलचे, तुम्ही कोण आहात, कुठलचे आहात तुम्ही?
मग बिरबलाने सांगितलं की हा जो साधू आहे, हाच तो जो ब्राह्मण आहे जो रस्त्यावर भीक मागत होता, पण तुम्ही त्यांना गायत्री मंत्राचा जप करायला सांगितला आणि गायत्री मंत्राच्या जपामुळे आज त्याला ब्राह्मत्व प्राप्त झालं, त्याची जी एनर्जी आहे ती प्राप्त झाली आणि आज तो लोकांना ज्ञान देऊ लागला. आणि आज लोकां लोकांना तुम्ही त्याला शंभर माळी करण्याबद्दल काही जे पैसे तुम्ही देत होता, त्यांनी सहा महिन्यापासून गेले नंतर सहा महिन्यापासून जे पैसे घेणं बंद केले, तो आपल्याकडे आला पण नाही आणि तो तसं तसं उदरनिर्वाह करू लागला. मग तो जो ब्राह्मण आहे तो पण अकबराकडे आला. त्यांनी म्हटलं की तुम्ही मला माझी माझ्यामधली जी शक्ती आहे ती तुम्ही जागृत केली, नाहीतर मी असंच रस्तोरस्ती भीक मागत बसलो असतो. अकबराने जे त्यांना शंभर माळी जप करायला सांगितला, गायत्री मंत्राचा एवढा शंभर माळी ब्राह्मणाने केले, तुम्ही गायत्री मंत्राचा एक माळ जरी केली तर तुम्हाला त्याची पॉवर खूप मोठी ताकद आहे. खूप जण म्हणतात ना आम्हाला अभ्यास करताना मन लागत नाही, गायत्री मंत्राचा जप करा. खूप जण म्हणतात आम्ही मीटिंग मध्ये असतो, आम्हाला बोलता येत नाही, गायत्री मंत्राचा जप करा, वाचा सिद्धी. खूप जण म्हणतात आम्हाला प्रेझेंटेशन देता येत नाही, गायत्री मंत्राचा जप करा. तुम्ही असं मी सांगणार नाही, तुम्ही कोणत्याही कास्टचे असू द्या, कास्ट नो मॅटर, जात पात धर्मपंथ श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीही मांडले नाही, मी पण कधीही जात पात धर्मपंथ कधीही मानत नाही. तुम्ही कोणीही असा, तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल गायत्री मंत्राचा जप करा. ओम तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. ओम तस्य वितुर्वरेण्यम ओम तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. गायत्री मंत्र तुम्ही जर रोज जप केला तर त्याची तुम्ही कोणीही असा, मी म्हणतो कोणीही असा, हिंदूच पाहिजे असं काही नाही, कोणत्याही कास्टचे असा, तुम्ही मानव असला बस झालं. कास्ट कास्टिझम श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीही मानला नाही आयुष्यात, मी पण कधीही मानत नाही. तुम्ही एवढा मंत्र जर जप केला, तुम्ही मीटिंग मध्ये असाल, तुम्हाला स्पीच द्यायची असेल, आपण जेव्हा भाषण देतो तेव्हा मनामध्ये भीती असते, पण तुम्ही जर रोज गायत्री मंत्राचा जर जप केला, मनामधली ताकद, मनामधली भीती तुमची दूर होऊन जाईल. त्याच्यासाठी नियमावली अशीच आहे, नॉन व्हेज खाऊन गायत्री मंत्राचा जप करायचं नाही. काही पथ्य पाळावं लागेल तुम्हाला. तुम्ही म्हणणार आम्ही सगळं करणार आणि सगळं होणार, तसं नाही.
नॉन व्हेज खाऊन खायचं करायचं नाही. गायत्री मंत्र रोज एक माळ करा, चोवीस वेळा रोज म्हणा. चोवीस वेळा जरी म्हटला, एकावन्न वेळा जरी म्हटला तरी चालेल. गायत्री मंत्र एक माळ रोज करायची. गायत्री मंत्र हा सकाळी करायचा असतो. सकाळी उठल्या उठल्या गायत्री मंत्र करायचा. आपली आंघोळ झाली, देवपूजा झाली तेव्हा गायत्री मंत्र करावा. विद्यार्थी असेल, दहावी बारावी M P S C U P S C exam देत असेल त्यांनी तर गायत्री मंत्राचा अवश्य जप करावा. आपली स्मरणशक्ती वाढते, आपल्यातला आळस कमी होतो, आपल्याला बोलण्यातली क्षमता, कम्युनिकेशन. खूप लोक असे त्यांचं बी झालं, एम ई झालं, पण त्यांना कम्युनिकेट करता येत नाही, लोकांशी बोलता येत नाही, त्यांच्यासाठी गायत्री मंत्र आहे. मनातली भीती दूर होण्यासाठी गायत्री मंत्र आहे. आणि गायत्री मंत्र सगळ्या मंत्रातला राजा आहे. तुम्ही जर गायत्री मंत्र मनापासून जर जप केला तर सगळ्या सिद्धी तुम्हाला प्राप्त होत असते. पण तुम्ही म्हणणार मग आम्ही आठ दिवस करतो नंतर आम्हाला आळस आला, तसं नाही. रोज तुम्हाला कमीत कमी रोज एक सव्वा महिना तरी तुम्हाला रोज म्हणावं लागेल. सव्वा महिना कंटिन्यू म्हणा आणि त्याच्यातला फरक आहे तो बघा. तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल. जसं त्या ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर तेज आलं होतं, लोक जमा झाले होते. म्हणून त्याच्यातली जी त्याच्यातला जो अनुभव आहे तो अनुभव तुम्ही घ्यावा की आपलं ज्ञान आहे ते लोकांना वाटण्यासाठी ठेवायचं असतं. आणि गायत्री मंत्राचा जर जप केला तर आपलं मन आहे ते शुद्ध होतं. खूप ठिकाणी आपण बघा, आपण म्हणतो की अमावस्या पौर्णिमा बाहेर कोणाच्या घरी जेवायचं नाही. तुमचं चुकून जर कोणाकडे तुम्हाला चहा पिण्यात आला, चहा दिला, जेवण दिलं, तर तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा आणि मनातल्या मनात महाराजांना नैवेद्य दाखवायचा. महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर ते अन्न तुम्ही भक्षण करा, तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हे मी करतो, मी करतो हा. मी कोणाकडे बाहेर काही खात नाही, पण चुकून जर हॉटेलमध्ये खाण्यामध्ये जर आलं, गायत्री मंत्राचा जप करायचा, महाराजांना नैवेद्य दाखवायचा मनातल्या मनात. कारण की महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक, त्यांना नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य नंतर तुम्ही खा, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, नाही होत त्रास. गायत्री मंत्र, गायत्री मंत्रात जसं माहिती सांगितली तशी मी नवार्ण मंत्राची माहिती सांगणार आहे. नवार्ण मंत्र, महामृत्युंजय मंत्र, हे मंत्र कशासाठी? हे मंत्र म्हणण्यासाठी. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, आजपासून तुम्ही गायत्री मंत्र म्हणायला सुरुवात करा. चोवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा, एकशे आठ वेळा म्हणा, एक माळ करा. तुम्हाला जसं करता येईल तसं करावं. आणि तुम्हाला काय अनुभव येतो गायत्री मंत्राचा तुम्हाला अवश्य कमेंट करून अवश्य सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.